आमचा हा जो तृतीयपंथी भगिनींचा जो मोठा समूह आहे भारतातला, खरं तर प्रधानमंत्री मोदीजींच्या स्वप्नामध्ये आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मनामध्ये या किन्नर भगिनींच्या बाबतीमध्ये एक मनामध्ये खूप मोठी आस्था आहे आणि भक्ती पण आहे. खरं तर यांच्यामध्ये शंकर आणि पार्वतीचा वास असतो, म्हणजे यांना अर्धनारी नटेश्वर म्हणल्या जाते. आणि जुन्या काळामध्ये एखादी शुभ गोष्ट करायची असेल तर यांना बोलावून घेऊन भूमिपूजन करायचे, यांना बोलावून घेऊन राजे महाराजे युद्धाला जाण्यापूर्वी यांच्याकडून आरती वाळून आशीर्वाद घ्यायचे. बाळाचं नाव ठेवायचं असेल तर यांना बोलून घेऊन बाळाच्या नावाचा पाळणा ह्यांच्या हाताने हलवायचे. ही प्रथा आमच्या हिंदुस्थानातल्या अनेक काळापासून आहे. पण हा समाज पीडित राहिला, वंचित राहिला, समाजापासून वेगळा राहिला. त्यामुळे माननीय पंतप्रधान मोदीजी आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या समाजाला एक चांगला न्याय मिळावा आणि या समाजाला त्यांचं स्वतःचं घर, त्यांना रोजगार, त्यांना स्वतःचं आश्रयस्थान मिळावं म्हणून आज नांदेड जिल्ह्याचा राज्यसभा खासदार म्हणून मी आज यांच्या आमच्या नांदेड जिल्ह्याचं भूषण आहे की या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानामध्ये पहिल्यांदाच आमच्या प्रशासनाने आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून साडेतीन एकर जमीन आमच्या किन्नर भगिनींसाठी दिलेली आहे आणि इथे हिंदुस्थानातलं पहिलं किन्नर भवन या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या किन्नर भवनामध्ये त्यांच्या हक्काची स्मशानभूमी राहील, सामूहिकदृष्ट्या त्यांच्यासाठी एक चाळीस पन्नास खोल्या राहतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र असा एक सांस्कृतिक त्यांचा हॉल राहील, त्याला attach toilet bathroom one B H K सारख्या अशा खोल्या राहतील. तर त्या दृष्टिकोनातून आज आमच्यासोबत समाज कल्याणचे माननीय मिनगिरे साहेब माझ्यासोबत आहेत, आमच्या इथले तहसीलदार वारकड साहेब आहेत, माननीय आमचे गलधरजी जे पी डब्ल्यू डीचे अभियंता आहेत ते पण सोबत आहेत, नाईक साहेब आमच्यासोबत आहेत. आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांसोबत आणि या किन्नर भगिनींसोबत एक चर्चा करून इथला सगळा रस्ता, त्याच्यानंतर इथलं कंपाऊंड वॉल याचं समतलीकरण करून इथं स्मशानभूमी आणि या ठिकाणी किन्नर भवनाची उभारणी करण्याच्या संदर्भात चर्चा केलेली आहे. आणि निश्चितच आमचे पालकमंत्री अतुल सावे साहेब यांच्या माध्यमातून डी पी डी सीतून या किन्नर भवनासाठी आम्ही एक निधी आरक्षित करून घेऊ, नाविन्यपूर्ण योजनेतून त्यांना स्मशानभूमी पण देऊ आणि या मंडळींना स्वतःचा निवारा करून देण्याच्या संदर्भात मी खासदार म्हणून या भागातला असल्यामुळे ह्या वंचित समाजाला आमच्या समाजाशी जोडण्यासाठी आज आम्ही सगळे अधिकारी मिळून आणि आमच्या किन्नर भगिनी मिळून त्या त्यांच्या गुरुमाया आहेत त्या सगळ्या गुरुमायांना घेऊन आम्ही आज या जागेला भेट दिली. मी राज्य सरकारचे, केंद्र सरकारचे आणि जिल्हा प्रशासनाचा मनापासून आभार व्यक्त करतो की महा महा महाराष्ट्रातलं नव्हे तर हिंदुस्थानात पहिल्यांदा किन्नरांसाठी, किन्नर भगिनींसाठी साडेतीन एकर जमीन ही आरक्षित करून आता त्या ठिकाणी आता किन्नर भवन येणाऱ्या वर्ष दोन वर्षामध्ये होणार असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
माझ्यासोबत आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी देखील अंतःकरणातून या किन्नर भवनाला पूर्णपणे मदत करण्याचं आश्वासन दिले आहे. त्याच्यामध्ये समाज कल्याण अधिकारी आहेत, आमचे तहसीलदार आहेत, आमचे B and C P W डीचे अभियंता आहेत आणि माननीय कलेक्टर साहेब पण यासाठी प्रयत्नशील आहेत, पालकमंत्री साहेब आहेत, खासदार अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या किन्नर भवनाची निर्मिती करू आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर हिंदुस्थानामधलं पहिलं किन्नर भवन नांदेड जिल्ह्याला मिळण्याचा मान आम्ही मिळवून देऊ. यासाठी मी पंतप्रधान मोदीजींचे पण मनापासून आभार व्यक्त करतो आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आहेत त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करतो.